डार्कसिक्रेट ग्रुपकडून माधवनगर येथे शिवजयंती साजरी. सांगली जिल्ह्यातील माधवनगर येथील डार्क सिक्रेट ग्रुपकडून बुधवार पेठ माधवनगर इथे 394वी शिवजयंती साजरी करण्यात आली. रस्त्यावरून व गल्ली बोळातून भगवे पताके व भगव्या झेंड्यांनी माधवनगर शहर भगवामय, बहुतांश रोडवर भगव्या झेंड्यांचे स्टॉल लावलेले दिसून आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, माधवनगर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. जय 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 भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, भारत माता की जय अशा विविध घोषणांनी माधवनगर परिसर दणाणून गेले. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, अजय आदाटे, विनायक कोरे, हर्षद पिसे, संजय इंगळे, प्रदीप मोहिते, वैभव लाटे, नितेश सौदी, अभिजित पाटील, वैभव पाटील आदी सदस्य उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
केला त्याग म्हणून साधिले तो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या आठवावे जीवित तृणवत मानावे, यहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी जय.
छत्रपती शिवाजी महाराज
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी,
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.